आगामी महापालिकेच्या निवडणुका जवळ आल्याने अनेक इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधून प्रभागात लोकांना भूलथापा देण्याचं काम सुरू केलंय. गेल्या महापालिका पंचवार्षिक कालावधीत पाच वर्ष व महापालिका मुदत संपल्यानंतर दोन वर्ष प्रभागात ज्यांनी नागरिकांसाठी काम केले अशाच लोकांना नागरिकांनी साथ द्यावी व अशा भूलथापा देणाऱ्या उमेदवारांच्या फसवणुकीला आमिषाला बळी पडू नका, असे आवाहन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मिरजेत केलंय. महापालिका निवडणुका जवळ आल्यामुळे अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधून प्रभागात फिरत आहेत. त्यामुळे नागरिकांनी काम करणाऱ्या लोकांनाच साथ द्यावी, असे आवाहन थोरात यांनी केलंय.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेची इलेक्शन येऊ घातलेली आहे. तर अठरा ऑगस्टला माझ्या मते दोन वर्ष पूर्ण होत आहेत की निव प्रशासक काळ आहे आणि नगरसेवक कोणच नव्हतं. त्याआधी पाच वर्ष आणि मधली दोन वर्ष तुमच्या नागरिकांनी आता विचार केला पाहिजे की तुमच्या संपर्कात कोण होतं, कोण नव्हतं, तुमची कामं कोण करत होतं. पाच वर्ष करोना असू द्या किंवा महापौर असू द्या, तुमच्या दारातला रोड असू द्या, तुमच्या दारातलं सांडपाणी असू द्या, पाण्याची व्यवस्था असू द्या, शाळा असू द्या, हॉस्पिटल असू द्या, तुमच्या हाकेला कोण येत होतं, हे नागरिकांनी आता विचार करायची गरज आहे असं मला वाटते. कारण आता इलेक्शन आलं, इलेक्शन आलं म्हणजे का काही जणांनी असं स्टँड बायला थांबलेली जी लोक आहेत की ज्यांनी पाच वर्ष असू द्या, मागची दोन वर्ष असू द्या, काहीच केलेलं नाही, मात्र ती आता चार महिन्यानं पूर्ण ताकदीनं कामाला लागतात. छोटी मोठी उद्घाटनं घेतात, छोटे मोठं लोकांचं काम करतात, छोटं मोठं एखादं शिबिर घेतात आणि लोकांना वेड्यात काढायचा प्रयत्न करतात. काही युवकांना ट्रिपला घेऊन जातात, काही युवकांना याच वेळेला बरोबर मद्यपानाची सवय लागते, काही लोकांना बाहेरची आउटिंगची सवय लागते, बाहेर खाण्यापिण्याची सवय लागते. तेव्हा माझी नागरिकांना आणि सर्व मतदारांना विनंती आहे की पाच वर्ष नगरसेवक असताना, त्यानंतरची दोन वर्ष नगरसेवक नसताना तुमच्या प्रत्येक कामाला, तुमचं लाईटचं काम असू द्या, रस्ते, एनिथिंग, तुमच्या कामाला कोण येत होतं त्या लोकांना साथ द्या. आता चार महिन्यात बरीच लोकं येतील, तुम्हाला प्रलोभनं दाखवतील. आता साधं उदाहरण विधानसभेचंच घ्या. विधानसभेला जी लोकं तुमच्या दारात आली होती आणि इलेक्शनला पडली, ती परत आलेत का किंवा परत कधी येणार आहेत का? नाही आली, ती गेली. मात्र ज्या माणसांनी तुमची कामं करतात, आता बरेच सांगली मिरज कुपवाडमध्ये बरेच नगरसेवक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत की जे तुमच्या कामाला पडतात, अशा लोकांना विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मुलांना दारूचं व्यसन या काळात लागू शकतं, आउटिंगचं व्यसन लागू शकतं, कुठंतरी गोवाला ट्रिपला गेलं, विशालगडला गेलं, अशा ठिकाणी तुमच्या मुलांचे हादसे होऊ शकतात. तेव्हा नागरिकांनी आणि युवकांनी सावध राहावा की हे चार महिने चांगलं सुगीचं समजू नका, तर हे चुकीचे दिवस येणार आहेत. त्यामुळे थोडं अलर्ट राहावा. पुढं भविष्यात आणि पाच वर्ष तुम्हाला चांगले लोकप्रतिनिधी पाहिजे असेल, साधी गोष्ट आहे, इलेक्शनला तीनशे पाचशे हजारपेक्षा ज्यांच्या कामानं तुमच्या असेसची किंमत, असेस म्हणजे तुमचं घर असेल, प्लॉट असेल, रस, त्या भागाची किंमत तीन लाख पाच लाख दहा लाखांना वाढल्या, अशा व्यक्तीकडनं कुठं तर तीन तीनशे पाचशे हजार याची मागणी बरेच लोकं करत नाहीत, पण काही लोकांना अपेक्षा असते. मग अशा लोकांची मागणी जे चार महिन्यासाठी आलेली लोकं आहेत अशी लोकं कुठे तर पूर्ण करतात आणि आपलं पाच वर्षाचं नुकसान करून घेतात. तेव्हा एक नागरिक म्हणून, एक नग माजी नगरसेवक म्हणून माझी विनंती आहे की जे तुमच्या कामाला आलेत, तुमच्या दारात ज्यांनी रस्ता केला आहे, गटार केला आहे, पाणी केलं आहे, सर्व व्यवस्था केली आहे, अशा लोकांना कृपया साथ द्या. चार महिन्यात आलेल्या लोकांना काय बोलायचं आहे ते तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं माहीत आहे. अशा लोकांच्या मागं राहावा की जे आयुष्यभर तुमच्या बरोबर राहतील, तुमच्या मुलांना चांगलं शिकवतील, वाईट वळण लावणार नाहीत.